आणि सध्या नाशिक जिल्ह्यातल्या कांद्याच्या सर्वात मोठ्या बाजारपेठेत नेमकी परिस्थिती काय आहे आणि संपामुळे ग्रामीण भागातलं आर्थिक गणित कसं बिघडलंय किंवा कोलमडलंय याचा आढावा घेतात आमचे प्रतिनिधी सागर वैद्य.
शेतकऱ्यांच्या संपामुळे आशियातली सर्वात मोठी बाजार समिती असलेली लासलगावची बाजार समिती पूर्णपणे ठप्प पडली आहे. मी आता तुम्हाला चित्र दाखवणार आहे. खरं तर एरवी या ठिकाणी हजारो ट्रक येत असतात, जिल्ह्याभरातून नाही तर आजूबाजूच्याही अनेक जिल्ह्यातून ट्रक आणि ट्रॅक्टर भरून कांदे शेतकरी इथे रोज आणत असतात. पन्नास हजार क्विंटलपेक्षाही अधिक कांद्याचा रोजचा इथला व्यवहार होतो, परंतु गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणी एक ट्रॅक्टर सुद्धा कांद्याची खरेदी विक्री होऊ शकलेली नाही. हीच परिस्थिती खरं तर पिंपळगाव आणि उमराणा, सटाणा या सगळ्याच बाजार समित्यांची आहे. त्याच्यामुळे कांद्याचा जो पूर्णपणे आवक आहे, पुरवठा आहे, तो जिल्ह्यातला बंद झालेला आहे. त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणावर ग्रामीण अर्थव्यवस्था जी आहे तिच्यावर याचा परिणाम पाहायला मिळतोय. ही कांद्याची परिस्थिती झाली, पण अशीच परिस्थिती भाजीपाल्याची आहे. एक हजार ट्रकपेक्षाही अधिक भाजीपाला जो आहे तो मुंबई, सुरत आणि राज्यातल्या इतर भागात पाठवला जातो, परंतु तोही व्यापार पूर्णपणे ठप्प आहे. त्याच्यामुळे असं म्हटलं जातं की गेल्या सहा दिवसामध्ये नाशिकमधल्या शेतकऱ्यांचं शंभर कोटी रुपयांपेक्षाही अधिकचं नुकसान झालेलं आहे. एकीकडे आपण संप चालू असल्यामुळे शहरी भागातल्या लोकांचं महागाईला तोंड द्यावं लागतंय असं आपण म्हणतोय, परंतु खरं तर या संपाचा सर्वाधिक फटका बसतोय तो शेतकऱ्यांना, आणि केवळ शेतकऱ्यांना नाही तर शेतकऱ्यांवर अवलंबून असलेले हमाल, मापारी, आडते, ट्रान्सपोर्टर या सगळ्यांचे सुद्धा रोजगार गेल्या सात दिवसापासून बंद आहे. साहजिक आहे, शंभर कोटी रुपयांपेक्षाही अधिक नुकसान एकट्या नाशिक जिल्ह्याचं याच्यामध्ये होतंय. संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडून पडण्याची भीती आहे. इतकंच नाही तर हा संप चिघळला तर येणाऱ्या काळामध्ये परराज्यांमध्ये आणि परदेशातनं जी कांद्याची निर्यात आणि पुरवठा होतोय तो सुद्धा बंद होऊ शकतो, कारण सध्या स्टॉक असल्यामुळे किमान गरज जी आहे ती भागवली जात होती, परंतु आज संप जर वाढला तर निर्यातीवर याचा परिणाम होईल. परकीय गंगाजळी जी सरकारला मिळते ती थांबू शकते. इतकंच नाही तर कांद्याचे भावही वाढतील. त्याच्यामुळे हा संप लवकरात लवकर दूर व्हावा अशी सर्वसामान्यांची, शेतकऱ्यांची आणि स्थानिक नेत्यांची सुद्धा मागणी आहे. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP MAJHA, लासलगाव.